नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बांगलादेशातील हिंदू अत्याचारावर गप्प का? उद्धव ठाकरे कडाडले भाजपावर घणाघात. पंधरा ते वीस मंत्र्यांचा उद्या शपथविधी. अजित पवारांकडून अर्थ खाते जाण्याची शक्यता, आमदारांत धाकधूक. तामिळनाडूच्या रुग्णालयात अग्नितांडवामुळे सहा जणांचा मृत्यू, हॉस्पिटलच्या लिफ्टमध्ये सापडले मृतदेह. डोंगरीत मध्यरात्री चार मजली इमारतीचा भाग कोसळला, जखमींचा शोध सुरू. मेहंदीच्या पाकिटात विदेशी चलन, केसांच्या विगमध्ये कोकेन. दिल्लीत अदानींच्या घरी भाजपा आणि शरद पवार गटाच्या नेत्यांची गुप्त बैठक, महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप. ए आय कॅमेऱ्यामुळे बचावले रेल्वे ट्रॅकवर जाणारं हत्तीचं कुटुंब, काय आहे नेमकं प्रकरण? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची गरज, मूठ घट्ट राहिले पाहिजे, सुनंदा पवार यांचं मोठं विधान. पुष्पा टू अभिनेता अल्लू अर्जुनला झाली अटक, संध्या थिएटर केस प्रकरणात पोलिसांची कार्यवाही. नव्या गव्हर्नरला रशियन भाषेत मेल, आरबीआयला उडवून देण्याची धमकी. झोमॅटोला जीएसटी काढून आठशे तीन पॉईंट चार कोटींचा टॅक्स, डीमार्ट शेअरमध्ये मोठी घसरण, काय आहे प्रकरण? शरद पवार भाजपा महायुतीसोबत जाण्याचा विचार करणार नाहीत, महाविकास आघाडीतील नेत्यांना ठाम विश्वास. खूप सहन केलं, मी शेतकऱ्याचा मुलगा, सभापती जगदीप धनखड काँग्रेसवर संतापले. लातूरमध्ये आणखी एका गावातील पंचवीस शेतकऱ्यांना नोटिसा, वक्फचा एकशे पंच्याहत्तर एकर जमिनीवर दावा. एच डी एफ सी बँकला सीबीआय वॉर्निंग लेटर, बँकेवर नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप, काय आहे प्रकरण? अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.